लॉबी टच झाला, गाड्या सुटल्या. आतल्यात लॉबी टच झाला तर त्या गाडीला निकाल आहे, परंतु बैलानं तास पलीकडे गेला बैल किंवा चाककडे चाक पलीकडे गेले ती गाडी बाद आहे आणि निकाल हा बैलाचा जो अवयव पुढे दिसेल त्याला निकाल आहे. बघा गाडी पळते या कुमठ्याच्या मैदानाचा सलग दुसऱ्या मैदानात दोन मैदानाचा फायनलचा मानकरी.
क्रमांक या मैदानातला दोन पळतोय. सात गाड्या, एक गाडी बाद झाली, बाकीच्या सहा गाड्या पळतायत. लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैलन त्यावरती बसलेला मर्दानी जॉकी अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व. सुटल्या.
आदतचा तीन पळतो या मैदानाचा लढत चालू आहे.
तीन मध्ये लढत पाहायला मिळते. आदत वच्चे आदत बैल मैदान आहे. भाऊ आणि जीव असं हे कुमटेकरांचं मैदान अतिशय सुंदर
सुंदर गाडी पळते आणि निर्विवाद वर्चस्व. येऊ चला दुसऱ्याचा एक आणि दोन.
सुटल्या गाड्या. भाऊ आणि जीव असा मैदानातला दुसऱ्याचा गट क्रमांक एक पळतोय आणि एक मध्ये लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैलां त्यावरती बसलेला मर्दानी जॉकी. अटीतटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला डावरनं हात चलाखी केली आणि विजय प्राप्त. मुळे गाड्या सुटलेल्या पण कळत नाही.
दुसरा दोन पळतोय, गाड्यामध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या सुंदर गाड्यामध्ये लढत आहे. तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत लढत झाली.
आणि लढत चालू आहे. आदत चार मध्ये लढत पाहायला मिळते. किती बाद झालेत बघा, सरळ किती आलेत बघा.
बापू पुसराजे बापू आप्पा पैलवान
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. दुसऱ्याचा गट क्रमांक या मैदानातला तीन पळतोय. तीन मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होणार या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर. पड्याल सामान्य अड्याल अनिकेत. अतिशय सुंदर.
पाट्या लक्षात ठेवा. विजय चव्हाण आपली वाट बघतायत.
आदतचा गट क्रमांक या मैदानातला पाच सुटला आणि लढत चालली पाच मध्ये. जिगरबाज बैलां त्यावरती बसलेला हा मर्दानी जॉकी. आदत मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते. सुंदर लढत चालू आहे. अतिशय सुंदर. पड्याल बचारामाई अड्याल हनू.
अतिशय सुंदर पड्याला होता. गाड्या सुटल्या. दुसऱ्या गट क्रमांक या मैदानातला चार पळतोय. चार मध्ये लढत पाहायला मिळते.
माग पाच वळतोय.
सुंदर गाड्या पळतायत. आड्याल कोरेगाव लोणंदकर आणि पड्याल पाटखळकर आणि त्याच्या पड्याल अतिशय सुंदर अशी लढत झाली. डोळ्यातलं पार दुसरा पाच सुटला आणि लढत झाली.
तीन. आजच सतरा तास क्रमांक दोन छगन ड्रायव्हर कासरवाडी ब. आजचा सतरा तास क्रमांक तीन भैरवनाथ प्रसन्न आकाश चव्हाण सांगली. आजचा सतरा तास क्रमांक
सहा मध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर गाड्या पळतायत. आड्याल अंजीर पळतोय. अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व. कांदा ड्रायव्हर रामसवाडी.
मधल्या तीन गाड्या सुटल्या आणि तीन गाड्यामध्ये लढत पुन्हा एकदा चालू झाली. भव्य आणि दिव्य मैदानाचा दुसऱ्याचा तीन पळतोय. लढत आहे, लढत आहे, पुन्हा एकदा लढत आणि लढत झाली.
गाड्या सुटल्या. आदतचा गट क्रमांक या मैदानातला आठ पळतोय आणि आठ मध्ये लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैलां त्यावरती बसलेला हा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर पड्याल नाजूक आणि आड्याल सरकार. अतिशय सुंदर.
मालक यांच्याकडून नंदकुमार साठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या.
नऊ सुटला या मैदानातील नऊ मध्ये लढत चालू झाली. आदतचा नऊ पळतोय. भव्य आणि दिव्य मैदान, एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल. सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये आणि निर्विवाद वर्चस्व. बारा सुटलं, बारा मध्ये लढत चालू झाली.
गाड्या सुटल्या.
बारा पळतो या मैदानाचा. दुसावाले दुसावाले गाड्या झोपलेत का?
अतिशय सुंदर.
निकाल ठेवू नका, निकाल पटपट द्या. अकरा पळाला. गाड्या सोडा, गाड्या सुटल्या. दुसऱ्याचा सात पळतोय. बापू आठ लावून घ्या, आठ लावून घ्या आणि निकाल पंच निकाल पटपट निकाल द्या. दुसऱ्याचा आठ सोडा.
दुसरा आठ सुटला. नऊ लावून घ्या बापू, नऊ लावून घ्या, गाड्या पटपट सोडा. दुसरा आठ पळतोय, गाड्या लक्ष द्या. निकाल पंच निकाल रेषेवरती लक्ष द्या. दुसरा आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या सुंदर गाड्यामध्ये लढत आहे, लढत आहे, लढत झाली. गाड्या सोडा बापू. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला नऊ पळतोय. नऊ मध्ये लढत चालू आहे.
लढत पाहायला मिळते गट क्रमांक नऊ मध्ये. सुंदर गाडी पळते. खेडकरांचं विमान आणि गोरेगाव वांगीकरांचा सुलतान. अतिशय सुंदर आणि ने
आठचा निकाल होय. आठचा चार नंबर तास आहे. प्रतीक मोरे, अभिषेक भाऊसाहेब मधने, करंजे कोरेगाव.
गाड्या पळतायत.
दहा सुटला या मैदानाचा.
गाड्या सुटल्या.
अकरा पळतो या मैदानाचा.
अकरा मध्ये लढत पाहायला मिळते. दुशाचा गट क्रमांक अकरा.
घ्या बापू माग बारा लावून घ्या, बारा लावून घ्या, माग बारा लावून घ्या, बारा लावून घ्या आणि बारा सोडा.
गाड्या सुटल्या.
आणि नऊला जळगाव. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला बारा सुटला.
बारा मध्ये लढत पाहायला मिळते.
या तेरा वळवून घ्या बापू, तेरा वळवा, तेराच्या गाड्या वळवा.
सुंदर गाड्या पळतात. आड्याल कोरेगावकर आणि पड्याल मारवाडीकर. अतिशय सुंदर आड्याल ज्योतिराम आणि पड्याल बच्चाराम आणि आड्याल होता तात्या.
तेरा सोडा बापू, बापू गती घ्या.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या.
गड क्रमांक या मैदानातला दुसऱ्याचा तेरा पळतोय. हे पोरा, हे खाली बस की. लढत चालू आहे तेरा मध्ये. सुंदर गाड्या सुंदर गाड्यामध्ये लढत आहे.
दोन गाड्या बाद झाल्या, बाकीच्या गाड्या पळतात. लढत पाहायला मिळते. आदतचा गट क्रमांक तेरा. लढत आहे पड्याल रोमन पळतोय. अतिशय सुंदर गाडी पळते. सापकरांच्या रोमनची गाडी, लाल टोपी किसन ड्रायव्हर खातगुणकरांची गाडी न्यू वर्चस्व. गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. आदतचा गट क्रमांक या मैदानातला चौदा पळतोय. चौदा मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैला, त्यावरती बसलेला हा मर्दानी जॉकी. अतिशय सुंदर लढत झाली.
गट क्रमांक या मैदानातला पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये लढत चालू झाली. लढत पाहायला मिळते गट क्रमांक पंधरा मध्ये. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांमध्ये लढत, सुंदर गाडी पते पड्याल करंडावर आहे. अतिशय सुंदर. सावध रावडा वर जरा.
सोळा पळतो या मैदानाचा, आदतचा सोळा पळतो. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर गाड्या, लढत चालू आहे. सोळा मध्ये लढत आहे, लढत आहे, लढत झाली. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला सतरा सुटला.
सुटल्या. सतरा मध्ये या ठिकाणी लढत चालू झाली. सतरा मध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
या एकट्या बैलाचे मालक अमर फौजी वाकेश्वर यांच्याकडून अक्षय अनिल ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचे बक्षीस आलेले आहे आणि समालोचन करताना दोनशे रुपयाचे पारितोषिक आहे. मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला अठरा पळतोय. अठरा मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य मैदान गट क्रमांक अठरा, अठरा मध्ये लढत लढत झाली. प्रीतम फौजी कुमटे यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी ऑनलाईन तीनशे रुपये बक्षीस आणि समालोचन करताना दोनशेचं पारितोषिक आहे. मनपूर्वक धन्यवाद. एकोणीस पळतोय. बघा गाडी कशी पळते. भव्य आणि दिव्य मैदान चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पळा लागला, लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर. पंच लगेच निकाल घ्या.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. आजचा गट क्रमांक या मैदानातला वीस पळतोय. वीस मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैलांच्या वरती बसलेला मर्दानी जॉकी. लढत पाहायला मिळते गट क्रमांक वीस मध्ये. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला डावर
गाड्या सुटल्या. पंधरा पळतोय आणि पंधरा मध्ये लढत चालू आहे. नऊ गाड्या आणि नऊ गाड्यांचा रणसंग्राम आहे. बैलगाडा संघटना कुमठे आयोजित भव्य आणि दिव्य एक हातात एक बैल एक दुसरा एक बैल मैदान. आणि या मैदानातील गट क्रमांक पंधरा सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळतोय. लढत झाली.
आणि सातवा क्रमांक आहे पाच हजार. आदरणीय नवनाथभाऊ शेणगे लाल माती कुस्ती केंद्र लोणंद मित्र परिवार आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आहे. मौजे क्षेत्रपाली तालुका खंडाळा जिल्हा सातारा दिनांक पंधरा फेब्रुवारी. गाड्या सुटल्या. सोळा पळतोय आणि सोळा मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आणि सुंदर असं ड्रायव्हिंग पाहायला मिळते प्रत्येक ड्रायव्हरचा. आणि या मैदानातील गट क्रमांक आदतचा एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा नऊ गाड्या आणि नऊ गाड्यामधला हा रणसंग्राम आहे. चिखलाचे गोल आहेत, आकार द्यायचं काम चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. दोन ड्रायव्हरांचा कस पणाला लढत झाली. पंच लगेच निकाल घ्या. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गट क्रमांक चोवीस पटू आहे आणि चोवीस मध्ये लढत चालू आहे. आदतचा रणसंग्राम आहे. सुंदर गाडी पळतीये, अतिशय सुंदर. अभिनंदन ड्रायव्हर. उद्याचे भावी महाराष्ट्र केसरी यातलाच एक होणार आहे, परंतु त्याला खडतर असं परिश्रम आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. मागं लक्ष द्या, दुरुळात येणाऱ्या लढत चालू, नऊ गाड्या. आदतचं मैदान, आदतचा रणसंग्राम आहे. सुंदर अशा गाड्या पाहतात गट क्रमांक पंचवीस मध्ये पंचवीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर. निकाल गाड्या सुटल्या. सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. एक गाडी बाहेर गेली, बाहेर गेली गाडीवर लक्ष द्या. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये सध्याची परिस्थिती अनिश्चिततेचा खेळ आहे. इथं कधी पण काय पण घडू शकतं आणि याला इतिहास साक्ष आहे. सत्तावीस पळतोय, लढत झाली.
सतरा सुटला आणि लढत चालवली. सतरा मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते. जिगरबाज बैला, त्यावरती बसलेला मर्दानी जॉकी, लढत पाहायला मिळते. आड्याल देवा पड्याल देवा, लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या. आदतचा अठ्ठावीस पळतोय.
लढत पाहायला म्हणजे सुंदर गाडी पळते. गोडोरीकरांचा पाखऱ्या आणि माहुलीकरांचा बजरंग. सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर.
फडतरवाडी नेर तालुका खटाव जिल्हा सातारा वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. या मैदानातला गट क्रमांक एकोणतीस पळतो आणि एकोणतीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, गाड्या लाल्या अतिशय सुंदर. या मैदानातला तीस पळतोय, तीस मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते.
आता सुंदर गाडी पळाली.
अतिशय सुंदर गाड्या पळतायत. पड्याल वाईकर आणि आड्याल अतिशय सुंदर गाड्या पळतायत. लढत पाहायला मिळते पड्याला अतुरे अतिशय सुंदर लढत पाहायला मिळते. पड्याल पवन पळतोय आणि आड्याल पायलट अतिशय सुंदर.
घ्या. एकतीस पळतोय.
बत्तीस पळतो, एकतीस मागणं सुटणार आहे. लढत पाहायला मिळते गट क्रमांक बत्तीस मध्ये. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढा. अतिशय सुंदर. आजू ड्रायव्हर कोंडवेकर नेहरू वर्चस्व.